बघा याच्यामध्ये लू वारे, ठीक आहे, लू वारे आता हे कुठं वाहतं, काय करतं ते लक्षात ठेवायचं. पहिला आहे लू वारे. तर हे वाऱ्यांचं स्वरूप, लू वारे हे उष्ण आणि कोरडे असतात. लक्षात ठेवा, जे लू वारे आहेत ते कसे असतात, उष्ण असतात आणि कोरडे असतात, कुठल्या प्रकारचा बाष्प त्याच्यामध्ये नसतो. आता हे वैशिष्ट्य आणि प्रभाव क्षेत्र म्हणजे कोणत्या ठिकाणी हे वारे वाहतात, तर बघा उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात उन्हाळ्यात बहुधा दुपारी वाहतात. कधी वाहतात या ठिकाणी? दुपारी वाहतात, बरोबर. कधी? उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात उन्हाळ्यामध्ये दुपारी वाहतात. हे वारे थरच्या वाळवंटी प्रदेशाकडून येतात. म्हणजे लक्षात ठेवायचं, थरच्या वाळवंटी प्रदेशाकडून वाहणारे कोणते वारे आहेत, तर लू वारे आहेत. उत्तर भारतीय मैदानामध्ये थरच्या वाळवंटी प्रदेशाकडून वारे वाहणारे आहेत, दुपारी वाहतात आणि या ठिकाणी लक्षात ठेवायचं उन्हाळ्यामध्ये वाहतात. ठीक आहे, उष्ण आणि कोरडे आहेत. नंतर बघा सिमुम, सिमुम वारे आहेत. सिमुम हा प्रकार आहे. हे वारे उष्ण असतात, कोरडे असतात आणि विनाशकारी असतात. बघा आता ह्याचं वेगळं जे वैशिष्ट्य लक्षात ठेवायचं, विनाशकारी वारे कोणते आहेत, तर पहा सिमुम हे वारे विनाशकारी आहेत. जर हे वारे वाहिले तर भरपूर प्रमाणात नुकसान होतं. आता हे वारे बघा सहारा आणि अरेबियन वाळवंटातून अतिशय वेगाने वाहतात. हे वारे शक्तिशाली असल्याने पहा विध्वंसक असतात. ठीक आहे, यांचं वेगळं वैशिष्ट्य लक्षात ठेवा. विध्वंसक वारे कोणते आहेत? विनाशकारी तर सिमुम आहेत. हे सहारा आणि अरेबियन वाळवंटामध्ये खूप जोराने वाहतात, बरोबर. त्यानंतर पहा चिनूक वारे, Chinook which means snow eater. Snow eater म्हणजे या ठिकाणी लक्षात ठेवायचं की उबदार आणि हे कोरडे वारे आहेत. कसे आहेत पहा, उबदार आणि कोरडे. आता बघा हे वारे उत्तर अमेरिकेतील रॉकी पर्वताच्या पूर्व उतारावरून पहा खाली वाहतात. परिणामी तिथलं काय होतं, बर्फ वितळतं. म्हणजे म्हणून यांना काय म्हटलंय बघा, स्नो इटर. स्नो इटर म्हणजे बर्फ खाणारे वारे. बर्फ खाणारे वारे आपण इथं लिहूया आपल्या भाषेमध्ये, कदाचित काय वेगळं असं येऊ शकतं. बर्फ खाणारे वारे म्हणजे का, तर लक्षात ठेवायचं बर्फ वितळतो म्हणून खाणारे वारे. तर हे स्थानिक वारे चिनूक असं याला बोललं जातं. म्हणजे उत्तर अमेरिकेतील रॉकी पर्वताच्या पूर्व उतारावरून खाली वाहतात, तेथील बर्फ या ठिकाणी वितळतो, त्यामुळे दऱ्यांमधील तापमान काय होतं, वाढतं. बर्फ वितळलं की दऱ्यामध्ये तापमान या ठिकाणी वाढतं, हे याचं वैशिष्ट्य. आणि हे उबदार आणि कोरडे असतात चिनूक. नंतर बघा मिस्ट्रल, कुठला प्रकार आहे पहा पुढचा मिस्ट्रल आहे. तर हे थंड आणि कोरडे असतात. थंड आणि कसे असतात, कोरडे. तर हे स्पेन, फ्रान्स आणि भूमध्य सागराच्या किनाऱ्यालगतच्या प्रदेशात वाहतात. हे वारे आल्प्स पर्वतावरून येतात. हे वारे कुठून येतात पहा, आल्प्स पर्वतावरून येतात. या थंड वाऱ्यांमुळे किनाऱ्यालगतच्या तापमानामध्ये घट होते. म्हणजे हे जे काय वारे असतात मिस्ट्रल, यामुळे काय होतं, जो काय किनाऱ्यालगतचा भाग आहे तिथल्या तापमानामध्ये या ठिकाणी घट होत असते. लक्षात ठेवा, स्पेन, फ्रान्स आणि भूमध्य सागर, आल्प्स पर्वतावरून हे वारे वाहतात. नंतर बोरा, बोरा हे या ठिकाणी पुढचा प्रकार आहे पहा, सागरी सॉरी स्थानीय वारे आहेत पहा. बोरा बघा, बोरा वारे काय आहेत पहा, थंड आणि कोरडे पहा. बोरा वारे काय आहेत पहा, थंड आणि कोरडे. हे सुद्धा आल्प्स पर्वताच्या उतारून पहा इटली देशाच्या किनारी भागाकडे वाहतात पहा, इटली देश, ठीक आहे, इटली देशाच्या किनारी भागाकडे वाहतात. त्यानंतर पहा पाम्पेरा, हे सुद्धा वारे या ठिकाणी पहा आलेलं होतं बघा, पाम्पेरा. पाम्पेरा हे जे वारे आहे ना ते हे या ठिकाणी पाम्पेरो, पाम्पेरो, पाम्पेरो.
पाम्पेरो बघा, पाम्पेरो नावाचा हा वारा आहे पा, स्थानिक वारा. ठीक आहे, तर हे थंड आणि कोरडे असतात. थंड आणि कोरडे वारे दक्षिण अमेरिकेतील पंपास गवताळ प्रदेशात हे वारे वाहतात. गवताळ प्रदेशात कुठला? पंपास. पंपास कुठला आहे? दक्षिण अमेरिकेतला गवताळ प्रदेश आहे. या ठिकाणी हे पाम्पेरो नावाचे थंड आणि कोरडे वारे वाहतात. त्यानंतर फॉन, फॉन हा एक प्रकार आहे. तर हे उष्ण आणि कोरडे असतात, उष्ण आणि कोरडे, आणि हे आल्प्स पर्वताच्या उत्तर भागामध्ये वाहतात. मग आता लक्षात ठेवायचं, आल्प्स पर्वताच्या अवतीभोवती किंवा त्या पर्वतामध्ये बघा फॉन हा एक वारा वाहतो. त्यानंतर या ठिकाणी हा बोरा एक वारा आहे. त्यानंतर हा मिस्ट्रल एक वारा या ठिकाणी वाहतो. लक्षात आलं? तर अशा प्रकारचे पहा लू, सिमूम, चिनूक, मिस्ट्रल, बोरा, पाम्पेरो आणि फॉन यापैकी सगळ्यात विनाशकारी हा शिमूम वारा आहे. सारा आणि अरबीय वाळवंटातून या ठिकाणी तो अतिशय वेगाने वाहतो म्हणून लक्षात ठेवा. नंतर बघा हा स्नो इटर म्हणजे बर्फ खाणारा वारा कोणता? चिनूक. कारण हा उत्तर अमेरिकेतील रॉक पर्वताच्या उत्तर म्हणजे पूर्व उत्तरातून खाली वाहतो आणि बर्फ वितळतं. ठीक आहे, त्यामुळे तापमानामध्ये वाढ होते. तर हे थोडेसे दोन या ठिकाणी वेगळे आहेत. आणि हा जो काय पाम्पेरो आहे हा पंपाळ गवताळ प्रदेशात या ठिकाणी हे वारे वाहतात. ठीक आहे.